भगवंताच्या डोळ्याला पाणी आलं आणि डबडबल्या डोळ्यानं देव म्हणतात, रुक्माई असं काय म्हणते, जरी कोण आहे आपली तुला माहिती आहे, माहिती कोण आहे? देव बोली रुक्मिणी असे नको लावू पाप, जणी आपली आहे लेक आपण तिचे माई बाप, दरवाजा कमानीला रुक्मिणीचे दोन्ही हात. खर तुमच्या परिसरामध्ये पहिल्यांदाच आलो मी, म्हणून तुम्हाला परिचय तर महत्त्वाचा आहे ना. तर कोण आहे ते क्या पता है और कहा गया तो क्या मालूम, असं नको व्हायला. माझ्यासोबत आलेले भाईजी तुमच्याच परिसरातील वैभवे निवृत्ती महाराज सोंडकर यांचे भाचे, म्हणजे संपदादाईचा भाचा माझ्याकडे होता गुरुकुलमध्ये शिकायला आळंदीला, 10 वर्ष झाले त्याला, आणि तेव्हापासून यांचं चालू होतं. प्रियंकाताई प्रदीपराव कदम, संपदाताई संदीप कदम, महाराजांचा कार्यक्रम घ्यायचा, कार्यक्रम घ्यायचा, कार्यक्रम घ्यायचा, पण महाराज चांगलं नियोजन असावं, चांगले टाळकरी असावे, चांगले मृदंगवादक असावे. आणि 10 वर्षापासून आणि खरंच आज असा जबरदस्त योग ह्या दोघी महालक्ष्म्यांनी आप्पासाहेब आणि आप्पाच्या माध्यमातून हा घडवून आणला. आणि त्यांनी सांगितलं, महाराज यावेळेस गायक एक नंबर, वादक एक नंबर, माईक सिस्टीम एक नंबर. आता इथं आल्यानंतर कळलं श्रोतेवर्ग सुद्धा सगळं सुंदर आहे म्हटलं या ठिकाणी. तर या ठिकाणी उपस्थित काय नाव महाराज आपलं, काय?
वैभव महाराज.
वैभव महाराज, सुंदर गायनातूनच तुमचं वैभव दिसलं आम्हाला. असे वैभव महाराज, बाजूला ओमकार महाराज, आमचे मित्र एक ओमकार महाराज जगताप, तिकडं ते ओमकार महाराज आणि तुमचं आडनाव काय?
ओंकार. जाधव.
ते ओमकार महाराज आणि इकडे हे ओमकार महाराज. काय पायाचं काम नाही. मृदंगावर साथ करणारे याच्या अगोदर गेले का ते?
गणेश. प्रणव.
आहेत का? बरं. प्रणव महाराज सुंदर साथ करणारे, माझ्यासोबत आलेले मृदंग विशारद विष्णू महाराज. आणि खरंच इथं आल्यानंतर बघितलं, आता माझी तब्येत थोडी सिरियस आहे, ताप येतोय बरं का महाराजातून, त्याच्यामुळे घसा कोरडं पाणी प्यावं लागतं. पण इथं आल्यानंतर असं वाटलं ना, असं वाटलं ना, सांगू महाराज कसं वाटलं? अशा वा वा वा, सुंदर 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 सुंदर. खरंच बरं का प्रियंकाताई आणि संपदाताई आप्पा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे नियोजन आहे, खरंच सगळंच सुंदर आहे. माईक सिस्टीम दादा तुमची काय नाव आपलं?
भास्कर मास्कर, बरोबर आहे. सुंदर सिस्टीम, सुंदर गायक, सुंदर मृदंगवादक, सुंदर चोपदार, सुंदर टाळकरी आणि सुंदर श्रोते मंडळी, सुंदर मंदिर, उभे राहिलेले पाठीमागचे तुम्ही पण सुंदर. आणि कीर्तनकार काय दलिंदर, हा एकदम सुंदर, सगळं सुंदर आहे लक्षात. सुंदर ते ध्यान, सगळं सुंदर आहे लक्षात ठेवा, सगळं सुंदर महाराज. म्हणून आत्ता चाल गायली महाराजांनी, खूप छान चाल गायली तुम्ही दोघांनी, खूप छान. तुम्ही दोघांनी मृदंग वाजवला बेभान. ऐका बरं का, लक्ष द्या. चाल गायली तुम्ही खूप छान, दोघांनी मृदंग वाजवला बेभान. तुम्ही सर्वजण माझ्या समोर बसले छान. आणि या व्यासपीठावरून तुम्हा सर्वांना करतो मी प्रणाम. एकदा संतांच्या भाषेत एकदा. मस्तक हे पायावरी यावर करी संतांच्या, यावर करी संतांच्या, यावर करी संतांच्या. मस्तक हे पायावर या वारकरी संतांच्या. या अभंगामधून जगद्गुरु तुकोबराय, भगवंत आणि तुकोबराय या दोघांचा संवाद स्वतः तुकोबराय निर्दर्शित करतात, लक्षात ठेवा. तुम्ही म्हणणार कसा? ऐका ना, संवाद आणि वाद यामध्ये खूप मोठा डिफरंट, खूप मोठा फरक आहे, लक्षात ठेवा. तुम्ही म्हणणार काय, संवादामध्ये काय असतं आणि वादामध्ये काय असतं? गीतेचा कोणताही अध्याय घ्या महाराज, श्रीमद भगवद्गीतेचा आपण 15. हरि ओम तत्सदिति श्रीमद भगवद्गीता सुपनिषत्सु ब्रह्मविद्यायाम योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन काय आहे? संवादे आहे. श्रीकृष्णार्जुन संवादे कशामध्ये? गीतेमध्ये श्रीकृष्णार्जुन संवादे आहे आणि महाभारतामध्ये कौरव पांडे वादे आहे. विठ्ठला. हा, संवाद त्याला म्हणतात की ज्यामधून काहीतरी निष्पन्न होतं, त्याला काय म्हणतात दादा? संवाद. एक बोलतं आणि एकाचं बोलणं संपल्यानंतर नेमकं दुसरं ऐकतं, त्याला काय म्हणतात? संवाद. ज्यामधून काहीतरी निष्पन्न होतं त्याला काय म्हणतात? संवाद. आणि वाद? रेल्वेमध्ये दोन महिला खिडकीजवळ बसलेल्या होत्या. चिपळूणला आहे का स्टेशन, रेल्वे स्टेशन? बसल्या तिथून त्या. आणि तुमच्याकडे उकाडा जास्त आहे ना जरा गरम. बसल्यानंतर एक म्हणते, ए मला उकाडा गरम सहन होत नाही, खिडकी उघड. दुसरी म्हणती मला गारट होत नाही, खिडकी लाव. दुसरी म्हणती उघड म्हणते ना. एक म्हणती लाव म्हणते ना, मला गारट सहन होत नाही, खिडकी लाव. एक म्हणते मला गरम सहन होत नाही, खिडकी उघड. तीन स्टेशन बाद चला. मी फुकट बसले का? मी फुकट बसले का? तीन स्टेशन बाद चला. चौथ्या स्टेशनला गाडी थांबली. पोलीस पळत आले. का म्हणता मावशी? अहो गारट सहन होत नाही, गार खिडकी लाव म्हणते. तुम्ही मला गरम उकाडा सहन होत नाही, परंतु खिडकी उघाड म्हणते.
तिथे एक कॉलेज कुमार उभा होता. तो म्हटला, साहेब या दोघींच्या पण नादी लागू नका, मग इकडे या. पोलीस जवळ गेला, म्हटले काय? अहो 3 स्टेशन चालला हा वाद. मग खिडकी तर बघा ना तुम्ही. ज्यावेळी पोलीस चालत चालत खिडकीजवळ गेला आणि खिडकीला बघितलं तर काचच नाही. अरे मग उघडी ठेवली काय आणि लावली काय? ज्यामधून काही निष्पन्न होत नाही ना त्याला काय म्हणायचं? वाद. विठ्ठला.
विठाला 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 विठाला
हो, ज्यामधून काही निष्पन्न होत नाही त्याला म्हणायचं वाद. नवी नवी कल्पना करवणाराला कल्पना करवत नाही. जा रे चौकामध्ये काय चालू आहे, आवाज येतो, चौकशी करू नये, जा बर का. मुलगा जातो आणि बघतो आणि वापस येतो. बाबा अहो कोण बोलतो कोण ऐकतं काहीच मेळ लागत नाही. म्हणजे कोण बोलतं कोण ऐकतं याची कल्पना करवणाराला कल्पना करवत नाही, याला म्हणतात वाद. नवी नवी ज्याच्यातून काही निष्पन्न होत नाही त्याला म्हणतात वाद. विठ्ठला.
विठाला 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 विठाल.
हो, मग या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबारायांचा आणि विश्वाच्या पंढरीच्या मालकाचा काय आहे? बोला बोला. संवाद. संवाद आहे आणि वाद. आता तुम्हाला सांगू, आपल्या या महाराष्ट्र भूमीमध्ये 252 संत झाले वारकरी संप्रदायामध्ये. आपल्या या महाराष्ट्रामध्ये 252 संत झाले आणि प्रत्येक संतांनी भगवंतासोबत वाद घातला. लक्षात ठेवा, वाद. पण वरून जरी त्यांचा दिसालं वाद, भांडण असलं, पण आतून तेवढं मात्र त्यांचं काय होतं? प्रेम होतं महाराज, प्रेम. आपल्या याच्या उलट असण्याची शक्यता आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत काकडा हरिपाठ सगळं होतं प्रेमानं, पण आतून काय असेल सांगता येत नाही. प्रसिद्ध उदाहरण सांगून जाईल तुम्हाला मी. जनाबाईचं हे काय भजन होतं को? कोणतं? देवाला काय म्हणायची जनाबाई? अरे अरे विठ्या मूळ माईच्या कारट्या, तुझी रांड रणकी झाली सती सावित्री चुढ्याला आली, तुझं गेलं मड तुला पाहुणी काळ रड. काय महाराज, तुझं गेलं तुला पाहुणी काळ रड. एवढ्या शिव्या घातल्या कोण? जनाबाईनं. तरी पण भगवान परमात्मा सकाळी सकाळी 3 ते 4 वाजता जनाबाईच्या घरी. कशाला? जनी बैसली नहायाला, म्हणजे आंघोळीला, पाणी नाही विसाव्याला, गरम पाणी करून द्यावं विश्वाच्या मालकानं जनाबाईला. गरम झालं की गार टाकावं, गार झालं की गरम करावं, जनाबाईला स्नान घालून द्यावं विश्वाच्या मालकानं. एवढंच नाही तर जनाबाईची वेणी फणी करून द्यावी, एवढंच नाही. आणि मग भगवंतानं सांगावं, जने काय हो देवा, कोणाला सांगू नको बरं का, मी तुझ्या घरी येतो, तुला आंघोळ घालतो, तुझी वेणी फणी करू. नाही नाही, छे छे देवा, कोणाला मी सांगते का? पण एक नेम आहे सृष्टीचा महाराज. काय? महिलांच्या पोटामध्ये कोणतीही गोष्ट राहत, खडपोलीच्या सोडून बरं का, मला कीर्तन करायचं आहे महाराज. हां, मी आमच्याकडं पुण्याचं आळंदीचं सांगतो मी, तुम्ही काळजी करू नका. किती वाजेपर्यंत? 8:30, 10 वाजेपर्यंत मी आळंदीचं पुण्याचंच सांगणार आहे. पुण्याचं. आता उद्या तिकडं कीर्तन आहे, तिकडे गेलो की इकडलं सांगायचं, इकडं आलं की तिकडलं सांगायचं, तुम्ही काळजी करू नका. महिलांच्या पोटात राहत नाही. भगवंतानं सांगितलं कोणाला सांगू नको, मी तुझ्या घरी घेतो, वेणीफणी करतो तुझे म्हणून. छे छे देवा, कशाच सांगते. पण दमच निघाला आणि जनाबाईला शेजारणीला सांगितलं, अहो तुम्हाला माहिती का, विश्वाचा चालक पंढरीनाथ रावळामधून माझ्या घरी येतो, पाणी विसानून देतो, आंघोळ आणि वेणीफणी करतो. आणि कोणाला सांगू नको बरं का. जनाबाई म्हणते, शेजारी म्हणते, छे छे कोणाला सांगते मी, सांगतच नाही. तिनं शेजारचीला सांगितलं, तुला म्हणून सांगते, त्या जणीच्या घरी तो भगवान परमात्मा येतो. असं म्हणता तुला म्हणून, तुला म्हणून, तुला. अहो गल्लीची खबर दिल्लीला पोहोचली महाराज. या टोकाची खबर पंढरपुरात गोपाळपुराची त्या टोकाला पोहोचली. आणि टोकालाच नाही पोहोचली तर रुक्माई मातेपर्यंत गेली खबर. रुक्माई मातेपर्यंत. भगवंताची कोणी रुक्माई माता? बायको अर्ध्यांगणी. आता तुम्ही सांगा, बायकोपर्यंत अशी खबर गेल्यानंतर देवाचं काय झालं असेल, विचार करा. कोणाला आवडेल आपला पती, आपला नवरा दुसऱ्याच्या घरी जातो, वेणी फणी करून देतो, आंघोळीला, वाटेल का तुम्हाला? आवडेल का? हातवर करा महिला मंडळ. तसंच झालं रुक्माई मातेचं. अहो तुमचा बुवा जनाबाईच्या घरी वेणी फणी करून द्यायला. ऐका ना महिला मंडळ, ऐका ना. संध्याकाळची वेळ झाली, भगवान परमात्मा रावळामध्ये आले. थांबा देवा. रुक्माईचा आवाज जरा वेगळाच होता इतर दिवशीपेक्षा. आतमध्ये यायचं नाही. मग दरवाजाची कमान असते ना, त्या कमालीच माईकवाले असा हात लावला, आतमध्ये यायचं नाही, अशा आडव्यात आल्या. खूप सुंदर वर्णन केलेलं आहे. दरवाजा कमानीला रुक्मिणीचे दोन्ही हात, दरवाजा कमानीला रुक्मिणीचे दोन्ही हात, खर सांगा ना विठ्ठला, तुमचं जणीच काही नात. दरवाजा कमानीला रुक्मिणीचे दोन्ही हात. भगवंतांना विनंती केली, रुक्माई असं काय करते, मला आंघोळ करायची. देव बोले रुक्मिणी आंघोळीला घाल पाणी.
रुक्मिणी काय म्हणते? मी नाही टाकत पाणी का जनी तुमची पट्टराणी, दरवाजा कमानीला रुक्मिणीचे दोन्ही हात. भगवंत म्हणतात देवी, देव बोले रुक्मिणी भोजनाचे वाढताट, मी नाही वाढत ताट का जणी तुमची पाहती वाट, दरवाजा कमानीला रुक्मिणीचे दोन्ही हात. भगवंताच्या डोळ्याला पाणी आलं आणि डबडबल्या डोळ्यानं देव म्हणतात, रुक्माई असं काय म्हणते, जणी कोण आहे आपली तुला माहिती आहे? माहिती कोण आहे? भगवंत काय म्हणतात? देव बोले रुक्मिणी असे नको लावू पाप, देव बोले रुक्मिणी असे नको लावू पाप, जणी आपली आहे लेक आपण तिचे माई बाप, दरवाजा कमानीला रुक्मिणीचे दोन्ही हात, खरं सांगा ना हो विठ्ठला तुमचं जनीचं काय नात, दरवाजा कमानीला रुक्मिणीचे दोन्ही हात. एवढा इतिहास झाल्यानंतर भगवंताच्या डोळ्याला पाणी आलं. रुक्माई तुला माहिती का? मग देवा अख्ख्या पंढरपुरात चर्चा झाली, मी ऐकलंय तुम्ही जनीच्या घरी जाता वेणी फणी करता. अगं तुला माहिती का रुक्माई का मी वेणी फणी करतो, का मी जातो जनीच्या घरी, का जाता देवा? ऐक ना रुक्माई. देव म्हणती रुक्मिणी माझ्या जनीला नाही कोणी, म्हणून मी करतो तिची वेणी फणी. विठ्ठला विठ्ठला. हो, मला सांगायचंय जनाबाईने एवढ्या शिव्या घातल्या कोणाला? भगवंताला. अरे अरे विठ्या मुळ मायेच्या कारट्या तुझी रानरणकी झाली, सती सावित्री चुड्याला आली, तुझं गेलं मड तुला पाहुणी काळरड, उभी राहुणी अंगणी शिव्या देती दासिनी. एवढे शिव्या घातल्या तरी सकाळी सकाळी भगवान परमात्मा जनाबाईची सेवा करण्यासाठी हजर आहे. वरून जरी त्यांचा वाद असला पण आतून मात्र संतांचं काय तेवढं प्रेम आहे. विठ्ठला.
विठाला विठाला विठाला
हो, चोखोबरायचं प्रसिद्ध उदाहरण तुम्हाला माहीत असेल. चोखोबराय यातीहीन कुळातले एक चोखोबराय संत होऊन गेले. ते दही पाजल्याचा उल्लेख महाराज लक्षात ठेवा. काय? चंद्रभागेच्या काठाला गाठी गाठीचं लुगडं नेसलेली, मलिन वस्त्र, केस विस्कटले, पायामध्ये पायतन नाही, झोपडीमध्ये राहणारी, तिचं नाव सोयराबाई, लक्षात ठेवा.
सोयराबाईच्या मालकाचं नाव चोखोबाराय आणि मुलाचं नाव कर्ममेळा. 5 वर्षाचा कर्ममेळा लक्षात ठेवा. दही पाजलं भगवंतालं आणि म्हणून चोखोबरायला पकडून आणलं बडव्यांनी पंढरपूरच्या. आणि महाद्वारा म्हणजे तेव्हाची शिक्षा बरं का, झोपवलं खाली महाद्वारामध्ये चोखोबरायला. आणि ती बैलजोडी महाराज, ते तुमच्याकडे आहे की नाही मला माहीत नाही, यात्रेला असते बघा आमच्याकडं पट, त्याला काय म्हणतात, बैलगाडे. तुमच्याकडे आहे का? नाही, तुमच्याकडे बैलगाडे ऐकून तर असाल, आहेत ना? हां, तसली ती बैलजोडी खाली पाडला चोखोबरायला आणि ती बैलजोडी चोखोबरायच्या अंगावरून उधळणार. तितक्यात तिथं 5 वर्षाचा कर्ममेळा, ते फुटकं पातील हातात, खरकट गोळा करणारा. बघितलं कशाची गर्दी आहे, जन्मदाता महाद्वारामध्ये पाडलेला आहे. पळत गेला चंद्रभागेच्या काठाला गाठी गाठीचं लुगडं नेसलेली सोयराबाई मलिन वस्त्र आबाद्याला बारून, आई बाबाचं जिवंत दर्शन घ्यायचं असेल तर लवकर चाल. काय झालं? महाद्वारामध्ये बडव्यांनी पाडलंय, बैल उधळले असता हाड दिसायचं नाही बाबाचं. सांगतो चित्र डोळ्यासमोर आणा बरं का. गाठी गाठीचं लुगडं नेसलेली मलिन वस्त्र, केस विस्कटलेले, पायामध्ये चप्पल नाही. पळत आली सोयराबाई, पळत आली, गर्दी बाजूला केली आणि बघितलं तर पतिराज महाद्वारामध्ये पडलेले आहे. कर्ममेळा साईटला आहे. पण महाराज तुम्हाला माहिती, जे बैल सोडले होते ना उधाळासाठी, लोक एकदम बैल थांबले असते, एकदम थांबले, ब्रेक लागल्यासारखे. धरुणी शिवळ विठोबा, भगवंतानं गुप्त रूपामध्ये येऊन शिवळ पकडली होती. शिवळ, आता तुम्हाला शिवळ कळते का? कळते ना बाबा, म्हणजे जमतं म्हणायचं आहे. ती असते ना ती शिवळ, ते पकडली. पण शिवळ धरलेला परमात्मा फक्त तिघांना दिसत होता. कोणाकोणाला? एक चोखोबा राहिला, दुसरं सोयराबाईला आणि तिसरं 5 वर्षाच्या कर्ममेळ्याला दिसत होता. महाराज लक्षात ठेवा, लोक चर्चा करतात एकमेकामध्ये, का रे एरवी जर आपले बैल उधळले असता चिपळूणपर्यंत आवरत नव्हते. पाखरू जर जाळीतून उडालं ना तर चिपळूणपर्यंत आवरता आवरता आवरत नव्हते. काय बैल. आणि आज नेमके एकदम ट्रकला ब्रेक लागल्यासारखे का थांबले? यांना काय माहिती जगाच्या बापांना ब्रेक लावला म्हणून. धरुणी शिवळ विठोबा. सोयराबाई पुढं आली आणि बघितलं आणि एक हात पुढं सोडला, कमरेला लुगडं खोसलं आणि सांगितलं, ए देवा, अरे कशाला नाटक करतो रे, कशाला नाटक करतो? जेव्हा काही मिळत नव्हतं ना तेव्हा माझ्या गरिबीच्या घरी झोपडीमध्ये येत होता शिळे तुकडे खायला. पाळीले पोशिले याचा हा भरतार आणि दुबळीचा भरतार मारू पाशी पोट पोसण्या.
पोट पोसण्या शब्द सोयराबाईनं भगवंताला वापरल्यानंतर पाय बांधलेले चोखोबराय ढसा ढसा रडायला लागले. आणि चोखोबराय म्हणतात, सोयरा सोयरा, कोणाला म्हणतीस तू पोट पोसण्या, कोणाला म्हणतीस पोट पोसण्या? या शिवळ धरलेल्या विठ्ठलाला ना, शिवळ धरलेल्या विठ्ठलाला ना पोट पोसण्या नाही तो सोयरा. मग कोण येतो? चोखोबराय म्हणतात, तू याला पोट पोसना म्हणती ना, पोट पोसना नाही तो. चोखा म्हणे कांती विश्वाचा पोसना, संताचा दिखना विठू माझा. प्रत्येक संतांनी भांडण केलं महाराज, लक्षात, प्रत्येक संतांनी भांडण, पण वरून जरी त्यांचं भांडण दिसत असलं तरी आतून तेवढं त्यांचं प्रेम होतं महाराज. विठ्ठला विठ्ठला.
विठाला.